अज्ञानाचा अंधकार दूर सारत रंजनपुरात आपकी जयचा गगनभेदी जयघोष. संत गुलाम महाराजांच्या दिव्य आरतीने हजारो भक्तांचे जीवन लखलखले. भक्ती, व्यसनमुक्ती आणि लोकशक्तीचा अभूतपूर्व संगम. दीपक गोसावी. नमस्कार. दिवाळीच्या मंगलमय लक्ष्मीपूजनाच्या रात्री तळोदा तालुक्यातील रंजनपूर मोरवड येथे एक अलौकिक आणि मनोहारी आध्यात्मिक सोहळा संपन्न झाला. आपकी जय परिवारातर्फे आयोजित आप संत श्री गुलाम महाराजांच्या आरती पूजनाच्या या दिव्य सोहळ्याने केवळ रंजनपूर नव्हे, तर अवघा परिसर व्यसनमुक्ती आणि भक्तीच्या तेजाने उजळून निघाला. संत श्री गुलाम महाराज यांनी 1937 पासून जो अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि समाज व्यसनमुक्त व्हावा हा उदात्त हेतू जपला, त्या कार्याचा वारसा घेऊन हा सोहळा 21 ऑक्टोबर 2025 रोजी हजारो भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या तिन्ही राज्यांतून आलेल्या हजारो भाविकांची उपस्थिती. क्षेत्राच्या सीमा ओलांडून आलेल्या या भक्तगणांमुळे रंजनपूरला खऱ्या अर्थाने आध्यात्मिक मांदियाळीचे स्वरूप प्राप्त झाले होते. दिवसभराच्या कार्यक्रमांची सुरुवात सकाळी महाराजांच्या आरतीने झाली. त्यानंतर दिवसभर भजनांचा अखंडित प्रवाह आणि गहन आध्यात्मिक चर्चांनी वातावरण मंत्रमुग्ध झाले. रात्री 8 वाजता भक्तांच्या उत्साहाला अधिक उंची मिळाली, जेव्हा उपस्थित भाविक महिलांसमवेत आरतीची भव्य मिरवणूक सुरू झाली. ही मिरवणूक भक्ती आणि उत्साहाच्या महासागरातून मार्गक्रमण करत संत गुलाम महाराज यांच्या समाधीस्थळापर्यंत पोहोचली. मध्यरात्री ठीक 12 वाजता जेव्हा हा आरती सोहळा संपन्न झाला, तेव्हा उपस्थित प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर एक दैवी तेज आणि आत्मिक शांतीचा भाव स्पष्ट दिसत होता. हा क्षण केवळ धार्मिक विधीचा नव्हता, तर महाराजांच्या व्यसनमुक्तीच्या महान कार्याची पुनःप्रतिज्ञा करण्याचा आणि जीवन शुद्ध करण्याचा तो एक दमदार संकल्प होता. या सोहळ्याच्या व्यापकतेची साक्ष देण्यासाठी अनेक लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये गुजरात राज्यातील डेडियापाडाचे आमदार चेतन वसावा, Taloda Shahada मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, Akkalkuwa अक्राणी मतदारसंघांचे आमदार आमशा पाडवी, तसेच माजी क्रीडामंत्री पद्माकर वळवी, काँग्रेसचे राजेंद्र गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रशासनाच्या वतीने नंदुरबार जिल्हा उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये आणि तळोदा पोलीस निरीक्षक राजू लोखंडे व त्यांचे संपूर्ण पथक भक्तिभावाने सहभागी झाले होते. याशिवाय आध्यात्मिक क्षेत्रातील हिरामण महाराज, किसन महाराज तसेच गुलाम महाराजांचे वंशज व माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाडवी, माजी Taloda Shahada विधानसभा अध्यक्ष नारायण ठाकरे, मोरवड येथील माजी सरपंच प्रवीण वळवी आणि पोलीस पाटील अशोक पाडवी हे देखील उपस्थित होते. हा सोहळा म्हणजे केवळ एक पूजा नसून व्यसनमुक्त आणि सुसंस्कृत समाज निर्मितीच्या चिरंतन चळवळीला प्रेरणा देणारा एक महत्त्वाचा आध्यात्मिक उत्सव ठरला, ज्यानंतर हजारो भाविकांनी महाराजांच्या चरणी लीन होऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. हा व्यसनमुक्तीचा जागर महाराष्ट्राच्या आणि सीमावर्ती भागाच्या सामाजिक आध्यात्मिक इतिहासात सोनेरी अक्षरांनी कोरला गेला आहे.
जाओ भाई.